विधानसभा एकत्र पण महापालिका स्वतंत्र लढणार, अजित पवारांची पुण्यातून घोषणा. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी आणि महाविकास आघाडीतील सर्वच पक्ष एकत्रितपणे निवडणुका लढवण्यावर ठाम आहेत. महायुतीकडून सध्या पक्षांचे मेळावे घेतले जात आहेत, पण या मेळाव्यातूनही हे महायुतीचंच सरकार येणार, महायुतीचं जिंकणार असा दावा करत आहेत. पुण्यात आज भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मेळावे पार पडत असून पिंपरी चिंचवडमधील मेळाव्यातून अजित पवारांनी तुफान बॅटिंग केली आहे. यावेळी लोकसभा निवडणुका आपण एकत्र लढलो, आता विधानसभा निवडणुकासुद्धा एकत्रच लढणार आहोत, मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्र लढायच्या आहेत, अशी घोषणा राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते तथा उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केलं आहे. त्यामुळे महायुती ही केवळ विधानसभेपुरतीच असल्याचं स्पष्ट झालं असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात राजकीय पक्ष स्वतंत्र मैदानात उतरणार असल्याचं दिसून येते. आज पिंपरी चिंचवड, पुणे शहर आणि ग्रामीण असे मेळावे घ्यायचे होते, पण ग्रामीण मेळावा होऊ शकला नाही असं म्हणत अजित पवारांनी पिंपरीच्या मेळाव्यातील भाषणाला सुरुवात केली. आज गुरुपौर्णिमा आहे. मी सर्व गुरूंना वंदन करतो. काही अफवा पसरवल्या जातात. पुण्यात दीपक मानकर आणि पिंपरीमधील कार्यकर्ते सोबत आहेत. विकासासाठी आपण निर्णय घेतला. विरोधी पक्षात राहून आंदोलन करून विकास होत नाही, प्रश्न सुटत नाही. काही जण गेले, त्यांना स्वातंत्र्य आहे. आपल्याला पुणे शहरात जोमानं काम करावं लागणार आहे. वेळ फार कमी आहे आणि आपल्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घेतलाय आणि आपण इथपर्यंत पोहोचलो. उद्या नगर दौरा आहे, 4 ठिकाणी कार्यक्रम आहेत. उद्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अनेक जण पक्षात आले, त्यांचं स्वागत करतो. अंदाज आहे की विधानसभा निवडणुका ऑक्टोबर शेवटापर्यंत किंवा नोव्हेंबर पहिल्या आठवड्यात होतील असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. मात्र त्यासोबतच लोकसभा विधानसभा आपण एकत्र लढत असलो तरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आपण स्वबळावर लढायच्या आहेत अशी घोषणाच कार्यकर्त्यांसमोर अजित पवारांनी केली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुती एकत्र नसणार असल्याचं स्पष्ट झालं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आपापल्या पक्षांनी आपापल्या ताकदीवर लढवायच्या आहेत. त्यामुळं महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तिथल्या कार्यकर्त्यांनी आपापल्या वॉर्डात, आपापल्या प्रभागात, आपापल्या गटात, आपल्या आपल्या गणात काम व्यवस्थितपणे करा.
Bureau report, SBN Marathi, Pune.